अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठोबाच्या वारीला पुणे जिल्ह्यातून अनेक पालख्या निघतात. पुणे शहर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला विविध ऐतिहासिक गोष्टी आणि ठिकाणे पाहावयास मिळतात. यातील काही ठिकाणे फार प्रसिद्ध असतात, तर काही ठिकाणे आजही उपेक्षित आहे. पुण्यापासून अगदी जवळ तुकोबारायांच्या स्पर्शाने पावन झालेल्या भंडारा डोंगर सर्वदूर प्रसिद्ध आहे. इंद्रायणी नदीच्या पलीकडे देहूपासून साधारण पाच किलोमीटर अंतरावर भंडारा डोंगर आहे. देहू गावातील संत तुकाराम महाराज व आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराज असे दर्शन करणारे अनेक भक्त या भंडारा डोंगरावर गेल्या वाचून राहत नाही. भंडारा डोंगरावर जाणारा घाट रस्ता मस्तपैकी नागमोडी वळणे घ्यायला लावणारा आहे. घाट चढताना दिसणारा आजूबाजूचा परिसर सुरेख दिसतो. एक मोठे वळण घेऊन आम्ही माथ्यावर पोचलो. तिथे गाडी पार्क करून मुख्य मंदिरात जाण्यास निघालो. येथे तुकाराम महाराजांचे एक मंदिर असून काही वारकरी मंडळी त्याची देखभाल करतात. मंदिरात संत तुकाराम महाराज, विठोबा रुक्माई, गणपती, शिवलिंग अशा मूर्ती आहेत. सध्या या मंदिराशेजारी नवीन मंदिराचे बांधकाम चालू आहे. डोंगरावरील एकांत, आजूबाजूचा सुंदर निसर्ग, वाऱ्याची झुळूक आपल्याला प्रसन्न करते. या डोंगराच्या मागच्या बाजूस उतरण्यासाठी एक पायवाट आहे.
या पायवाटेने थोडं खाली उतरून गेल्यावर आपल्याला कातळात कोरलेल्या लेण्या दिसतात. या लेण्यांमध्ये वारकरी संप्रदायाचे विद्यार्थी वास्तव्यास असतात. या लेणीमध्ये विठ्ठलाची मूर्ती स्थापन केलेली आपल्याला पाहायला मिळते. या लेणीसमोरच पाण्याचे एक कुंड आहे. वरच्या बाजूला एक स्तूप पाहायला मिळते. लेण्याचे छप्पर कोसळल्यामुळे हा स्तूप उघडा पडलेला आहे. येथे अजून एक दोन अर्धवट खोदलेल्या लेण्या पाहायला मिळतात. अशी ही देहूजवळील भंडारा डोंगरावर असलेली उपेक्षित लेणी आजही आपल्याला साद घालत आहे. जेव्हा कधी तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भंडारा डोंगराला भेट द्याल तेव्हा सातवाहन काळातील उपेक्षित बौद्ध लेणीला नक्की भेट द्या. अशी ही आडवाटेवर वसलेली कोरीव लेणी आजही सर्व भटक्यांची वाट पाहत उभी आहे.